श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी कविता, Kavita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत.
आपल्या रेसिपीचे नाव आहे व्हेज मंचुरियन. त्यासाठी बघा इथे मी कोबी घेतलेला आहे, असा एवढा मीडियम असा कोबी घेतलाय आणि मस्त हिरवा हिरवा घ्यायचा, असा घट्ट कोबी बघून घ्यायचा आणि तो किसून घेतलाय मी. कापून घेण्यापेक्षा ना किसून घ्या, म्हणजे तो एकदम असा एक संघ असा होतो असा, त्यामुळे किसून घ्या. तर आता मी त्याला लागणारे मी साहित्य दाखवते. व्हेज मंचुरियन करण्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी अर्धा बाउल मैदा घेतलाय, अर्धा बाउल हे जाडे पोहे असताना कांद्या पोहेचे ते मिक्सरला फिरून घेतलेले आहेत. याच्यामुळे खूप छान आपले मंचुरियन होतात, कुरकुरीत आणि क्रिस्पी एकदम खूप सुंदर होतात. ते नक्की घाला तुम्ही. आणि याच्या अर्ध मी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे, एक टेबलस्पून सोया सॉस घेतलेला आहे, दोन टेबलस्पून रेड चिली सॉस घेतला आहे, दोन टेबलस्पून एव्हरेस्टच्या तिखा लाल मिरची पावडर घेतलेली आहे, दोन टेबलस्पून मी आलं लसूण मिरचीची पेस्ट घेतलेली आहे आणि खायचा रंग घेतलेला आहे थोडासा. तुम्हाला आवश्यकता असेल तर घ्या, नाही घेतलं तरी चालेल. आणि चवीप्रमाणे मीठ घेतलेलं आहे. तर आपण सर्वप्रथम आता या कोबीमध्ये हे सर्व घालून घेऊ. मैदा घालूया, मैदा, पोहे, पोहे, पोह्याची पूड आहे, कॉर्नफ्लॉवर, आता आपण हे सोया सॉस, चिली सॉस, मिरची पावडर आहे, आलं लसूणची पेस्ट, ही आलं लसूणची पेस्ट घातलेली आहे आणि हा खायचा कलर. आता तुम्हाला घालायचा असेल तर तुम्ही घाला, म्हणजे त्याच्यामुळे कलर खूप छान दिसतो. असं पण नाही घातलं तरी सुद्धा छान वाटतो. आणि आता आपण चवीप्रमाणे मीठ घालून घेऊ. आता आपण हे सर्व असं कालवून घेऊया. सर्व पाणी शक्यतो नाहीच घालायचा, सर्व मस्तपैकी असं मिक्स करून घेऊ, एकजीव करून घेऊ. आता अशा प्रकारे मी सर्व एक संघ असं करून घेतलेलं, एकत्र सगळं एकजीव. आता काय हे बघा, आता माझं बरोबर झालेलं आहे. आता समजा तुमचं पातळ झालं, समजा पाणी सुटलं तर तुम्ही कॉर्नफ्लॉवर मिळवू शकता आणि ते मग बरोबर होतं, मग ते बरोबर लेवल करायचं कॉर्नफ्लॉवर टाकून. आता आपण सोडून घेऊया मंचुरियन. कढईमध्ये मी तेल तापत ठेवलेलं आहे आणि कलर पण बघा जास्ती नाही घातलेला, थोडासाच घातलेला आहे, म्हणजे कशाला उगाच लहान मुलांना पण खायचे. आणि नाही घातला तरी चालेल, आपली मिरची पावडर पावडर असते ना, त्याला खूप छान कलर असतो, त्यामुळे ठीक आहे, नाही घातलं तरी घातला तरी चालेल. तर आवड असेल तुम्हाला रंगीत रंगीत बघायचे असेल तर चला आता आपण करून घेऊया. बघा अशा प्रकारे झालं पाहिजे. आता मी सोडते हे मंचुरियन तेलामध्ये. चला आता आपण सोडून घेऊ.
असे सर्व टाकून घेऊ. असे असे हातात येईल तसे टाकायचे आपले. तर मी सर्व असे टाकून घेते. ते गोलच पाहिजे असं नाही, आपलं टाकायचे होतात ते बरोबर. फ्लेम एकदम फास्ट पण नाही ठेवायची आणि स्लो पण नाही ठेवायची, असं मीडियम ठेवायची.
आपण
फिरवून घेऊ असं. खालून झाले का, पण नाही झालेले, होऊन द्या अजून. फास्टमध्ये गेले का मग ते खालून करपतात आणि आतून कच्चे राहतात, त्यामुळे मीडियम टू लोवरती करायचं. पण फिरून घेऊया, नाही तर फिरवलं नाही तर खालून ते करपतील, त्याच्यामुळे उलटून पालटून असे करायचे, फिरवायचे सर्व वरून खालून असे फिरून घ्यायचे सगळे, मग ते चांगले सगळ्या बाजूनी होतात. म्हणजे असे सारखे सारखे असे फिरवत राहायचे, म्हणजे कसे करपणार नाही, ते असे व्यवस्थित होतील. असं ठेवूनच नाही द्यायचं, सारखं असं फिरवायचं. आपले झालेले आहेत तर आपण आता काढून घेऊया. सर्व तेल असं सगळं निथळून घ्यायचं, टिश्यू पेपर घ्यायचा, त्याच्यावरती काढायचं. मस्त क्रिस्पी कुरकुरीत असे आपले मंचुरियन झालेले आहेत, व्हेज मंचुरियन. तर अशाच प्रकारे मी दुसरे करून घेते. हे बघा, आता मी दुसरे करून पद्धतीने मी आता दुसरी बॅच टाकलेली आहे.
हे बघा अशा दुसरी बॅच टाकलेली आहे. असं मधून मधून जरा फिरवायचं, म्हणजे एका साईडला खाली करपणार वगैरे नाही, ते व्यवस्थित होते फ्राय. आपले झालेले आहेत आता हे तळून, अगदी मस्त क्रिस्पी कुरकुरीत मस्त वास सुटलेला आहे, खूप छान. आता आपण हे काढून घेऊया. तेल सगळं निथळून काढून घेते आता. बघा खूप मस्त झालेले आहेत. मी सर्व काढून घेते.
अशा प्रकारे खाण्यासाठी आपले क्रिस्पी व्हेज मंचुरियन अशा प्रकारे खाण्यासाठी तयार आहे आपला क्रिस्पी व्हेज मंचुरियन.
तयार आहे.
तर बघा किती सुंदर झालंय बघा, एवढा मस्त कुरकुरीत आणि क्रिस्पी झालाय ना, खूपच छान झालंय. बघा मी तुम्हाला खाऊन दाखवते. हे बघा खाऊन दाखवते आता मस्तपैकी. हम्म मस्त एक नंबर झालेला आहे, एक नंबर. टेस्ट पण खूप छान झाले. तर तुम्ही नक्की ट्राय करा, खूप छान मस्त झालेलं आहे, नक्की तुम्ही ट्राय करा.
छान झालं.
तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर अशाच गोड तिखट नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. याने मी अपलोड केलेल्या रेसिपीज सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर मग आज इथेच थांबू आणि नवीन रेसिपीज घेऊन पुन्हा भेटू. धन्यवाद.